सालार हरण्या संभाजीनगर, 6ला गणेश शेठ मधुकरराव नांदेड बीड आणि 7ला सदानंद महाराज टाकरगाव जिल्हा जालना.
गाड्या सुटल्या या मैदानातील गाडी क्रमांक 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळतीये, ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर जोड पळतोय. बख्याची गाडी आणि बख्याचं निर्विवाद वर्चस्व. मागल्या गाडीवर लक्ष द्या. या निकाली घ्या, चला.
हा 13 प्रवीण शेठ.
पंच.
बघितलं का? शेतकरी बांधवांना विनंती आहे, शिस्तीचं पालन करा, नियम मोडू नका.
तास नीट बघा. या उद्या चला 6, 7, 8, 9, 10 चे बैलगाडी मला गाड्या मैदान.